क्लिक करें, ऑन करेगा?
हां, करें.
नमस्कार. आज पितापूर गावात आमचे तालुक्याचे तहसीलदार साहेब शिरसाट साहेब आणि BDO साहेब सचिन खुडे साहेब, सॉरी, नाव लवकर आठवत नव्हतं, सचिन खुडे साहेब आज पितापूरमध्ये जी मयत झालेला एक व्हिडिओ नदीपात्रातनं पलीकड कब्रस्तानमध्ये जाताना जी झालेली व्यथा आहे ते आम्ही व्हिडिओच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून आम्ही जी लोकांपर्यंत, पत्रकारापर्यंत पोचवलं होतं, त्या व्हिडिओची आणि दखल घेऊन आमचे तालुक्याचे दोन्ही मुख्य अधिकारी BDO साहेब आणि तहसीलदार साहेब येऊन पितापूरला येऊन भेट देऊन आमच्यावर जी होणारे जे त्रास आहेत गावकऱ्यांचे, त्याचं निरसन करण्यासाठी येऊन त्यांनी योग्य मार्गदर्शन केले आणि याच्या पुढं काय लागेल ते आम्ही पाठपुरावा करू. साहेबांना विनंती आहे की आमच्या गावासाठी काय कुठल्या शासकीय नियोजन असेल किंवा शासकीय नियमात कुठलं बसून गावकऱ्यांना सोय होईल ह्याबद्दल तुम्ही आम्हाला मार्गदर्शन करा. आम्ही पाठपुरावा करू ग्रामपंचायत माध्यमातून आणि तुम्ही सहकार्य करून तुम्ही येऊन झालेला घटनेला येऊन चौकशी केलं आणि येऊन तुम्ही काहीतरी निरसन करचाल ही अपेक्षा आहे. आणि सगळ्या गावकऱ्याच्या वतीनं तुम्हाला मी अभिनंदन छोटंसं व्यक्त करतो की तुम्ही आमच्या झालेल्या हाल अपेष्टाचे विचारपूस करण्यासाठी आल्याबद्दल धन्यवाद.